राज्यामध्ये मान्सूनपूर्व पावसानं धुमाकूळ घातला. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मान्सूनपूर्व पाऊस कोसळतोय. नागपूर शहरासाठी सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा दिला गेलाय. नागपूर महानगरपालिकेनं नाग नदीमधील कचरा काढून नदी स्वच्छ केल्याचा दावा केलाय. मात्र पावसाळ्याच्या तोंडावर सुद्धा नाग नदीच्या पात्रामधील हे अस्थायी बांधकाम तिथे सुरूच आहे. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर.
अवघ्या काही आठवड्यांमध्ये राज्यात मान्सून दाखल होणार आहे. मान्सून दाखल होण्याच्या पूर्वी मान्सूनपूर्व कामं महानगरपालिकेच्या वतीनं पूर्ण केली जात आहेत. नागपूरमध्ये नागनदी जी आहे ते नागनदी स्वच्छतेचं काम पूर्ण झाल्याचा दावा हा नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं केला जातो आहे. पण एकीकडे हा दावा सुरू असताना जलपर्णी मोठ्या प्रमाणात दिसते आहे आणि या ठिकाणी नागनदी जी आहे ती या ठिकाणी कचरा जो आहे तो दिसतो आहे. मी आत्ता घाट रोड परिसरामध्ये आहे, पण नागनदी स्वच्छ होत असतानाच नागनदीच्या वरती घाट रोड परिसरामध्ये अंडरब्रिज आहे रेल्वेचा. या ठिकाणी हे काम जे सुरू आहे अंडरब्रिजचं, त्यासाठी एक भाग नागनदीच्या पात्राचा बंद करण्यात आला आहे. नागनदीचं जेवढं पात्र आहे त्यापैकी अर्धा भाग जो आहे हा बुजवण्यात आला आहे आणि बुजवून या ठिकाणी एक रस्ता तयार करण्यात आला आहे. अस्थायी हे काम आहे. या चार भागांपैकी एक चौथा भाग जो आहे पहिला तो दुरुस्त करण्यासाठी हा नवीन रस्ता तयार करण्यात आला आहे. ते काम पूर्ण झाल्यानंतर हा रस्ता हे पूर्ण हे अस्थायी बांधकाम जे आहे हे काढलं जाईल आणि हा रस्ता मोकळा केला जाईल असं सांगितलं जात आहे. पण अवघ्या काही आठवड्यामध्ये मान्सून दाखल होऊ शकतो आणि यापूर्वी नागपुरात पूर आला होता आणि नागनदी दुथडी वाहू लागली होती. नागनदीच्या किनाऱ्यावरती 3-4 किलोमीटर दूर पुराचं पाणी जे आहे ते दुकानांमध्ये, घरामध्ये, धंतोली परिसरापर्यंत अंबाझरीपासून ते घुसलं होतं. त्यामुळे यामुळे मोठं नुकसान झालं होतं. पण असं असतानाही हा जो अस्थायी ब्रिज या ठिकाणी बांधण्यात आला आहे आणि अस्थायी रस्ता तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता नागनदीचं पात्र अर्ध झालेलं आहे. त्यामुळे जर मोठ्या प्रमाणात जर पाऊस या ठिकाणी जेव्हा येईल तेव्हा पाणी जायला, निचरा व्हायला जागा नसेल. आपण पाहिलं की मंगळवारीच पुणे आणि मुंबईमध्ये अवकाळी पाऊस झाला आणि त्यामुळे पूरसदृश परिस्थिती काही ठिकाणी निर्माण झाली. त्यामुळे आता अवघ्या काही आठवड्यामध्ये मान्सून दाखल होईल. त्यामुळे मान्सून जेव्हा येईल आणि मोठ्या सरी जेव्हा कोसळतील तेव्हा नागनदीचं पात्र, अर्ध पात्र जे आहे ते घाटरोड परिसरात अस्थायी जे आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मान्सूनच्या पूर्व हा भाग मोकळा करावा अशी मागणी होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.